मित्रांनो, भारत सरकारने गॅस सबसिडी वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी L P G gas E K Y C दोन हजार पंचवीस प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रक्रियेमध्ये गॅस कनेक्शनासाठी आपली माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे, जेणेकरून सबसिडी केवळ पात्र लोकांनाच मिळेल. ही प्रक्रिया एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदत आहे. ई के वाय सी न केल्यास संबंधित ग्र-, ग्राहकाची जी सबसिडी आहे ती थांबवली जाईल. आता काय काय हे सबसिडीसाठी म्हणजे ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्रे लागणार आहेत ते बघूया. हे कागदपत्र पुढीलप्रमाणे असतील. पहिला लागणार आहे आधार कार्ड तुमच्या ओळखीसाठी. नंबर दोनचं कागदपत्र लागणार आहे बँक खात्याचं तपशील, म्हणजे गॅस सबसिडी थेट तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी बँक खातं पाहिजे असेलच तुमचं. आता हे तर ह्या योजनेचं म्हणजे हे जे सबसिडी आहे ते कोणत्या लोकांना मिळणार नाही आहे ते बघणार आहोत आपण. ज्या लोकांचे वार्षिक उत्पन्न दहा लाखापेक्षा जास्त असेल तर त्यांना या यु-, हे जे सबसिडी आहे ते मिळणार नाही, कमी असेल तर मिळेल. आणि नंबर दोन, एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी पूर्ण केल्यास तुमची सबसिडीसुद्धा थांबवण्यात येईल, म्हणून लवकरात लवकर करून घ्या. नंबर तीन, मृत व्यक्तीच्या नावावर असलेले कनेक्शन ट्रान्सफर न केल्यास सबसिडी मिळणार नाही आहे. जर तुमच्याकडे असं कोणतं कनेक्शन असेल, जी व्यक्ती वारली असेल त्याच्या नावाचं कनेक्शन आहे, तर ते तुम्ही ट्रान्सफर करून घ्या, नाही तर तुमचं सबसिडी मिळणार नाही आहे. एका कुटुंबाकडे एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असल्यास केवळ एका कनेक्शनासाठीच तुम्हाला गॅस सबसिडी मिळणार आहे. आता बघा, इथं पण तसंच आहे, सगळे योजनासारखंच, फक्त एकाच गॅस कनेक्शनला मिळणार, बाकी इथं नाही आहे. जे पहिलं आहे त्याला तेवढंच मिळणार. केंद्र आणि राज्य सरकार गॅस सबसिडीसाठी पात्र नाहीत. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी म्हणजे कर्मचारी जे लोक आहेत, केंद्र सरकार आणि राज्य सरकार, हे लोकांना या सबसिडीचा फायदा मिळणार नाही आणि त्यांना बहुतेक गरजसुद्धा लागणार नाही असे आपल्याला वाटतंय. वाटतंय काय गरज नसेलच त्यांना. आता ही ऑनलाईन प्रक्रिया कसं आहे आणि कुठे जाऊन करू शकता ते बघूया. आता पुढीलप्रमाणे सांगतो मी, ते ऐका. H P gas, Indian gas किंवा भारत गॅसच्या वेबसाईटवरती जावा. होम पेजवर ई के वाय सी लिंकवरती क्लिक करा आणि तुमचं जो एल पी जी ग्राहक क्रमांक दिलेला आहे ना, आधार कार्ड क्रमांक, ते तिथे टाईप करा. तुमच्या नोंदणीकृत नंबरवरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाका तिथं. आधार कार्ड बँक खात्याचे तपशील अपलोड करायचं तुम्हाला. सर्व माहिती योग्य प्रकारे भरल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे आणि हे तुमचं झालं फॉर्म सबमिट. ऑफलाईन प्रक्रिया कशा प्रकारे करू शकता तुम्ही? तुमच्या जवळच्या गॅस वितरणाच्या कार्यालयात जा. आवश्यक कागदपत्रे म्हणजे बँक खाता आणि आधार कार्डचं जमा करा आणि तिथे तुम्हाला वितरक ई के वाय सी प्रक्रियेसाठी मदत करेल. याचा फायदा काय होणार आहे की फक्त गरजू लोकांनाच पडेल, म्हणजे भोगस जे आहेत ना मधले ते सगळं बंद होणार. फक्त जे गरजेचं आहे, ज्यांचं चालू आहे त्यांना तेवढंच मिळणार. ई के वाय सी केलं तर चालू, नाही तर बंद तुमचं. आणखीन फायदा काय आहे की डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत याचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. अधिक पारदर्शकता येईल, ही एक चांगली गोष्ट आहे आणि सरकारी निधीची बचत होईल, कारण फालतूमध्ये पैसा खर्च होणार नाही. त्यामुळे जिथं पाहिजे तिथं तेवढंच पैसा खर्च होणार आहे. आता के वाय सी नाही करणार तर काय होणार?
तर हे होते बघा नाही करणार. तर ई के वाय सी पूर्ण नाही केला तर ती सबसिडी तर थांबणारच आहे पहिला. सबसिडी बंद झाल्या ग्राहकांना गॅस पूर्ण किमतीत खरेदी करावं लागेल, पैसे जास्त जाणार तुमचे, म्हणजे पैसे जास्त जाणार. इतर ग्रा इतर सरकारी योजनेचाही ई के वाय सी असल्या आणि जर तुमचं ई के वाय सी नसेल तर वेगळंच काहीतरी योजना असेल ना, तर तिथं सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला. भविष्यात नवीन कनेक्शन घेताना सुद्धा तुम्हाला जास्त पडताळणी करावी लागणार आणि जास्त पेपर वर्क करायला लागणार, त्यामुळे पण तिथं प्रॉब्लेम होऊ शकते. बाकी काही विषय नाही. जर तुम्ही ह्याचं म्हणजे करून घेणार असेल तर ई के वाय सी करा लवकरात लवकर. एकतीस मार्च एंडिंग लास्ट आहे. आणि जर तुम्हाला यावरती ट्युटोरियल पाहिजे असेल स्क्रीनवरती तर कमेंट करा, आपण नक्की बनवू. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसलं सबस्क्राईब करा. तो गाडीवाला जास्त वाढत आहे म्हणून मी पण येतच कट करतो व्हिडिओ. धन्यवाद.